साऱ्या राज्याचं लक्ष लागून राहिलेल्या कल्याण लोकसभेत नवा ट्विस्ट पाहायला मिळाला होता. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून वैशाली दरेकर यांनी तीस एप्रिल रोजी उमेदवारी अर्ज भरला. नंतर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे माजी महापौर रमेश जाधव यांनी देखील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून उमेदवारी अर्ज भरला होता. त्यामुळे ठाकरे गट उमेदवार बदलणार का की तोच ठेवणार यावर उलटसुलट चर्चा रंगू लागल्या. मात्र सोमवारी उद्धव ठाकरे यांचा फोन येताच रमेश जाधव यांनी फॉर्म मागे घेतलाय. त्यामुळे वैशाली दरेकर आता ठाकरे गटाच्या कल्याण लोकसभेच्या उमेदवार असतील हे निश्चित झालंय.
पक्षप्रमुखांनी अ, सांगितल्यावरून हा उमेदवारी अर्ज दाखल केला होता. आज पक्षप्रमुखांनी दूरध्वनी फोन करून सांगण्यात आलं का आपण हा अर्ज आज माघार घेण्यात यावा, त्यामुळे मी आजचा अर्ज माघार घेतलेला आहे. ए- एखाद्या वेळेस एखाद्या फॉर्ममध्ये मिस्टेक होऊ शकते, त्यामुळे रिस्क नको म्हणून ही हा उमेदवारी अर्ज आपण दाखल केलेला होता. नाही, शिवसेना उद्धव साहेब ठाकरे या पक्षाचा याआधी अ, दरेकर यांना ए बी फॉर्म देण्यात आला होता. त्यामुळे जोपर्यंत ए बी फॉर्म अ, त्या पक्ष अर्जाला लागत नाही तोपर्यंत कुठल्याही पक्षाची ग- गिनती ते अ, अपक्ष म्हणूनच करतात, त्यामुळे तो अपक्ष म्हणून गिनला गेलेला आहे.
Ekmat news, Kalyan.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.